आदिवासी समाज आणि बंजारा समाज हा या इथल्या निवडणुकीवर प्रभाव टाकणारा असा एक घटक आहे. उमेदवारी अर्ज रद्द झाल्यामुळं आता वंचितचे उमेदवार कोणाकडे जाते यावर या मतदारसंघातलं यावेळेस निर्णायक असं बहुमत अवलंबून राहणार आहे आणि बंजारा समाजाचं सर्वात निर्णायक मत या ठिकाणी राहणार आहे.
महाराष्ट्रात लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान हे विदर्भातील पश्चिम भागामध्ये होत आहे. यानिमित्त मी आज यवतमाळमध्ये आहे आणि यवतमाळमधलं एकूणच राजकारण आणि सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे याचं विश्लेषण आपण आज करणार आहोत. यासाठी माझ्यासोबत आहेत दैनिक सकाळचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजकुमार भितकर सर.
यवतमाळ आणि वाशिम या दोन जिल्ह्याचा विचार जर केला तर बराचसा जो दिग्रस, पुसद आणि वाशिममधला कारंजा हा काही भाग जर विचार केला तर या ठिकाणी बंजारा समाजाचं प्राबल्य आहे. इतर सर्व 6 मतदारसंघामध्ये पाटील, कुणबी, मराठा या समाजाचं प्राबल्य आहे. हे मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये कुणबी आणि बंजारा बहुल मतदारसंघ असल्यामुळं कुठल्याही निवडणुकीमध्ये एकतर उमेदवार बंजारा समाजाचा दिला जातो किंवा राजकीय पक्षाकडून उमेदवाराची निवड करताना तो पाटील कुणबी आहे का हे आधी बघितलं जातं. यावेळेस आपण 2024च्या निवडणुकीमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी दोन्ही पक्षांना, दोन्ही शिवसेना आमने सामने आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शिंदे गट यांची शिवसेना, या दोन्ही शिवसेनेतच या ठिकाणी प्रमुख लढत होत आहे आणि दोन्ही पक्षांना या ठिकाणची उमेदवारी ही कुणबी मराठा या समाजाला दिलेली आहे. त्यामुळं यावेळेस निर्णायक जे मतं आहे ते निर्णायक मतं वंचित बहुजन आघाडीचे आहेत, बसपाचे आहेत आणि बंजारा समाजाचं सर्वात निर्णायक मत या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळं या मतदारसंघातील आपण वोट बँकेचा जर विचार केला तर कुणबी पाटील यांची वोट बँक, बंजारा समाजाची वोट बँक, वंचितची वोट बँक आणि OBCची वोट बँक या ठिकाणी काम करते. आदिवासी समाजसुद्धा पुसदमध्ये, राळेगावमध्ये या मतदारसंघामध्ये भरपूर आहे आणि अलीकडच्या काळामध्ये आदिवासी समाज आणि बंजारा समाज हा या इथल्या निवडणुकीवर प्रभाव टाकणारा असा एक घटक आहे.
ठीक आहे सर, पण आता महाराष्ट्रामध्ये एकूणच जी राजकीय खिचडी झालेली आहे, पक्षफुटींचं त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे हो, आणि त्यामध्येच वंचित फॅक्टर पण विदर्भामध्ये आहे. तर याच्यामध्ये एकूणच वाशिम यवतमाळचा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये कुणाच्या पारड्यात कशा पद्धतीने मतांचं शिफ्टिंग होऊ शकतं, काय होऊ शकतं, याच्याबद्दल काही सांगाल का?
या मतदारसंघाचा आजचा विचार केला तर दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. दोन्ही उमेदवार हे कुणबी समाजाचे असल्यामुळं या ठिकाणी बंजारा मतदान कोणाकडे वळते याच्यावर डिपेंड करते आहे. बंजारा मतदानासाठी या ठिकाणचे पालकमंत्री संजय राठोड जे बंजारा समाजाचं नेतृत्व करतात, मनोहरराव नाईक जे बंजारा समाजाचं नेतृत्व करतात, यांची भूमिका नेमकी काय राहणार आहे त्याच्यावर सगळे डिपेंड असणार आहे. परंतु वंचितचा जर विचार केला तर वंचितचा या ठिकाणी यावेळेस उमेदवारच नाही आहे. उमेदवारी अर्ज रद्द झाल्यामुळं आता वंचितचे उमेदवार कोणाकडे जाते यावर या मतदारसंघातलं यावेळेस निर्णायक असं बहुमत अवलंबून राहणार आहे.
एकूणच यवतमाळमधले आता रखडलेले विषय काय आहेत की जे यंदाच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे ठरू शकतात, काय वाटतं तुम्हाला?
यवतमाळमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो आहे कापूस उत्पादक शेतकरी आणि सोयाबीन उत्पादकांचा. त्यांच्या शेतमालाला भाव पाहिजे. जे भाव 2014मध्ये सोयाबीनला होते तेच भाव 2024मध्ये आहे. म्हणजे 10 वर्षामध्ये शासन शेतकऱ्यांना चांगला हमीभाव देऊ शकलं नाही, यामुळं शासनाच्या प्रती प्रचंड नाराजी आहे. आणि आपण असं जर विचार केला तर या ठिकाणी कापसावर आधारित आणि सोयाबीनवर आधारित जे काही प्रकल्प व्हायला पाहिजे ते प्रकल्प न झाल्यामुळं या ठिकाणचा शेतकरी हा समृद्ध होण्यापासून वंचित राहिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये यवतमाळला जर समृद्ध करायचं असेल तर कापूस आणि सोयाबीन या प्रमुख पिकांवर आधारित या ठिकाणी उद्योग मोठ्या प्रमाणात आले पाहिजे आणि उद्योग येण्यासाठी रेल्वेचं काम तातडीनं व्हायला पाहिजे, वीज पुरवठा व्हायला पाहिजे आणि मुबलक पाणी पुरवठा आहे, परंतु बरेचसे जलसिंचन प्रकल्प जे आहे ते कोरडे नसले, त्यात पाणी जरी असलं तरी त्या पाण्याचा वापर होत नाही.
सर, या यवतमाळमध्ये निर्भय बनोजी अभियान सुरू केलेलं आहे आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी काही, तर त्या अभियानाच्या काही दोन सभा या ठिकाणी झाल्या होत्या. ते अभियानाचा पण काही परिणाम जाणवू शकतो असं एकंदर चर्चेतून कळतं, तर असं खरंच होऊ शकतं का, काय?
निर्भय बनो हे अभियान लोकांना मतदारांमध्ये जागृती करण्यासाठी यवतमाळचे जे प्रसिद्ध विधिज्ञ आहेत असीम सरोदे, ॲडव्होकेट असीम सरोदे जे पुण्याला राहतात आणि विश्वंभर चौधरी यांच्या माध्यमातून निर्भय बनो अभियान हे संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात आलं. त्याच्या दोन सभा, ज्या सभांना इथल्या जनतेनं खूप प्रतिसाद दिला, अशा दोन सभा यवतमाळमध्ये झालेल्या आहेत. त्या सभांचा प्रतिसाद बघता आणि एकूणच त्यांनी जो विचार लोकांच्या समोर ठेवला राजकीय जनजागृतीचा, तो विचार लोकांनी नेमका कुठल्या पद्धतीनं घेतला याच्यावर ते अवलंबून असणार आहे. परंतु एकूणच जर विचार केला तर त्या दोन्ही सभांचा प्रभाव यवतमाळ जिल्ह्यामध्ये तरी या मतदारसंघामध्ये दिसून येतो, कारण त्या विचारांची काही लोक राजकारणामध्ये सक्रिय झाली असून ते कोण्या उमेदवाराला निवडून आणण्याचा यासाठी प्रयत्न करताना दिसून येतात.
एकूणच वाशिम Yavatmal Lok Sabha मतदारसंघातील राजकीय परिस्थिती सध्या कशी असेल यावर आपल्याशी यावर योग्य पद्धतीने प्रकाश टाकण्याचं काम दैनिक सकाळचे यवतमाळचे जिल्हा प्रतिनिधी राजकुमार भितकर सरांनी केलेले. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.